नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा कविता विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कथेचे नाव सुंदर माझे घर. गौरी धावतच घरी आली. आई आई अगं आपल्याकडे कोणीतरी पाहुणे आलेत बघ. आई काम करता करता बाहेर आली. अगं कोण आले गौरी? गौरी, आई अगं ती बाई दिसायला खूप सुंदर होती व बोलत पण छान होती. काय सुंदर महागडी साडी तिने नेसली होती. खूप श्रीमंत घरातील वाटत होती ती. पण आई ती मला तुझं नाव विचारत होती. कोण आहे ती आई तुझी? अगं ती तुला ओळखते. मी आपल्या घराचा पत्ता सांगून तुला सांगायला पळत आले इथे. गौरीची आई सुधा तिच्या विचारातच हरवली. कोण असेल ही मला ओळखते, तीही श्रीमंत घरातील? सुधा विचारातच असताना दरवाजावर ठकठक वाजला. सुधाने वळून पाहिलं तर तिची बालपणाची मैत्रीण नेत्रा तिच्याकडे बघत होती. एवढ्या वर्षांनीही ती आपल्याला भेटायला आली याचं तिला कौतुकच वाटत होतं. सुधा पळतच जाऊन तिच्या मैत्रिणीच्या गळ्यात पडली. सुधाच्या डोळ्यात टचकन अश्रू आले. सुधा, किती वर्षांनी भेटतोय नेत्रा, तुला बघून खूप आनंद झाला. नेत्रा खूप बदलली होती. राजघराण्यात तिचं लग्न झालं होतं. हाताखाली नोकर चाकर, यामुळे नेत्रा तिच्या घराकडे एका वेगळ्याच नजरेने बघत होती. ती खूप तुच्छतेने तिला म्हणाली, सुधा अगं कसल्या या घरात राहतेस? काय या घराची अवस्था? अगं मी क्षणभर राहू शकणार नाही या घरात. नेत्रा पुढे म्हणाली, आम्ही बघ आत्ताच दीड करोडचा फ्लॅट घेतलाय टोलेजंग सोसायटीमध्ये. सर्व सुखसोयी आहेत तिथं. सुधाला आता तिच्या घराची लाज वाटत होती. मातीच्या भिंती, वरती कौल, आजूबाजूला असणारी साधी माणसं या सर्वांची सुधाला लाज वाटू लागली. सुधाने विषय बदलायचा म्हणून ती म्हणाली, नेत्रा अगं आम्ही पण फ्लॅट घेणार होतो, पण अगं मीच माझ्या नवऱ्याला म्हणाले नको म्हणून. अगं इथे जीवाभावाची माणसं जोडली गेलीत. नेत्रा, ही जीवाभावाची माणसं? अगं यांना ना राहण्याचा सेन्स ना वागण्याचा. तेच ते रटाळ आयुष्य जगायचं आणि इथून तुला जाऊ वाटत नाही. काय तुझी तू अवस्था करून घेतलीयेस सुधा. नेत्रा, बरोबर आहे तुझं. इथं साधी माणसं आहेत पण जीवाला जीव देणारी आहेत. मुलांचं पण मन रमलं इथं. नेत्रा, अगं मुलं इथं राहून काय उच्च शिक्षण घेणार? आजूबाजूला वातावरणही हवं तसं मुलं घडायला, नाहीतर तुझ्यासारखं आयुष्य ते जगतील. नेत्राचं असं ठसक्याचं वागणं बघून सुधाला फार वाईट वाटलं. त्यांचं बोलणं सुरू असतानाच रमा काकू शेजारच्या डब्यामध्ये भाजी घेऊन आल्या. सुधा, तुझ्या आवडीचं भरलेलं वांगं घेऊन आले आहे डब्यात. त्यांच्याकडे सुधाने हसतच त्यांच्याकडून डबा घेतला व किचनमध्ये नेऊन ठेवला. काकूंनी जाता जाता विचारलंही, या कोण? पण नेत्राने त्यांच्याकडे बघून तोंड फिरवलं. सुधा, काकू माझ्या बालपणाची मैत्रीण नेत्रा आहे. काकू, अरे वा छान.
मारा गप्पा, मी जाते, असं म्हणत त्या निघून गेल्या. नेत्रा, बघ सुधा, इथं राहून काय तुझी प्रगती होणार आहे. चांगल्या सोसायटीत घर घेतलं तर मुलं पण चांगल्या वातावरणात वाढतील. राधाने तिच्या होला हो केलं, कारण ती ज्या नेत्राला ओळखत होती ती पूर्ण बदललेली होती. त्यामुळे सुधाने शांत बसणेच योग्य समजलं, कारण सुधाच्या पडत्या काळात तिच्या आजूबाजूच्या लोकांनी खूप मदत केली होती. ती विसरणं सुधाला शक्यच होतं, कारण त्यावेळी श्रीमंत घरातील नातेवाईकांनी तिच्याकडे पाठ फिरवली होती. सुधाने नेत्राचा छान पाहुणचार केला. तिच्या आवडीचे जेवण बनवले. जाता जाता नेत्रा सुधाला म्हणालीच, सुधा, तू आहे तशीच आहेस, काही बदललं नाही तुझ्यामध्ये, असं म्हणत नेत्रा निघून गेली. नकळत सुधा नेत्राच्या बोलण्यात अडकत होती. तिला नेत्राचा चेहरा आठवत होता. त्या दिवशी तिने ती नेसलेली साडी, गळ्यातील सोन्या मोत्यांचे अलंकार. नेत्रा तिला खूप श्रीमंत व सुखी वाटू लागली होती. एक दिवस सुधा नेत्राच्या घरी गेली. तिचे घर पाहून सुधाचे डोळे विस्फारलेच. सुधाला आता खरंच वाटू लागलं की ती खूप दुःखी आहे. सुधा आता तिच्या नशिबाला दोष देऊ लागली. नवऱ्याबरोबर व तिच्या दोन मुलांबरोबर सुखी आनंदी असणार राहणारी सुधा आता तिच्याच विचारात हरवू लागली होती. स्वतःच्या परिस्थितीला व नशिबाला दोष देऊ लागली. नेत्राचं व तिचं आता सारखं भेटणं वाढलं होतं. नेत्राचं राहणीमान, तिच्या भरजरी साड्या व सोन्याचे डायमंडचे हार या सगळ्या गोष्टी तिला आकर्षित करू लागल्या. आज सकाळीच सुधा नवऱ्यावर चिडली. तुमच्याबरोबर राहून हे असंच गरिबासारखं राहायची वेळ आलीये. माझी मैत्रीण बघा किती छान श्रीमंत आयुष्य जगते, नाहीतर तुम्ही बघा असं भिकाऱ्यासारखं ठेवता. माधवचं सुधाने पहिल्यांदाच एवढं बोलून त्याचं मन दुखावलं होतं. माधव साधाभोळा होता, बायकोवर खूप प्रेम करणारा होता. सुधा मात्र मैत्रिणीच्या श्रीमंतीत अडकली होती. तिच्याजवळ असणारं सुख तिला त्यामुळे दिसतच नव्हतं. माधव घराबाहेर निघून गेला. दोन्ही मुलं आईचं रुद्ररूप बघून शांत अभ्यास करत बसले होते. सुधाचं काळीज तिळतिळ तुटत होतं, कारण तिने पहिल्यांदाच नवऱ्याला दुखावलं होतं. ते तिला सहन होत नव्हतं. त्या रात्री दोन वाजता अचानक नेत्राचा कॉल आला. सुधा, लवकर ये, मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे. माझ्या नवऱ्याला खूप त्रास होतोय. इथं कोणीच माझ्या मदतीला आलं नाही. काही पण कर, इथं लवकर ये, भाऊजींना घेऊन. माधवने दोघींचं बोलणं ऐकलं होतं. सुधा, चल पटकन, तुला तिचा पत्ता माहिती आहे ना? सुधा, हो. बाहेर पप्पूने माधवला पाहिलं, त्याच्याजवळच राहणारा. त्यानं विचारलं, काय झालं, कोठे चाललाय? माधव माधव पप्पू, ॲम्ब्युलन्स घेऊन ये लवकर, या पत्त्यावर इमर्जन्सी आहे. पप्पूमुळे ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली.
वेळेत पोचल्यामुळे नेत्राच्या नवऱ्याचा जीवावरचा धोका टळला होता. नेत्राच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. सकाळ झाली. सर्वजण दवाखान्यातच बसले होते. सकाळी नेत्राच्या सोसायटीतील मैत्रीण दवाखान्यात आली, जिने दाराची कडी पण उघडली नव्हती. नेत्राच्या गळ्यात पडून खोटंच रडत होती. नेत्रा, तुला त्रास देण्याचाच हे फळ तुझ्या नवऱ्याला मिळाले. व्यसन करून बायकोला मारहाण केलं की असंच होणार, असं कुचकट ती म्हणाली. सुधाकडे बघत पुन्हा म्हणाली, अहो यांची रोज भांडणाचा आवाज येत असतो. नेत्राला मूल होत नाही म्हणून हिचा नवरा हिलाच दोषी ठरवतो. सुधाने तोंडाला हातच लावला. तिला हे सगळं ऐकून धक्काच बसला. नेत्रा तर आनंदी राहण्याचं सोंग करत होती हे तिला जाणवलं. नेत्रा मनात खजील झाली, कारण मोठेपणाचा दिखावा जास्त काळ टिकला नाही. आज तिने ज्याला कमी लेखलं होतं तेच आज तिच्यासाठी धावून आले होते. सुधाला समजलं खरं सुख कशात आहे, आपण कशाच्या मागे पळत होतो. त्यामुळे सुधाला समजलं की राहणीमानाने माणसाची पारख होत नाही, तर त्यामध्ये निर्मळ मन व माणुसकीही असणे गरजेचं आहे. पैसे, संपत्ती हे दिखाव्याच्या गोष्टी आहेत, पण निर्व्यसनी, निर्मळ माणुसकी असणारा, त्याबरोबर तिच्यावर जीवापाड प्रेम करणारा तिचा नवरा तिला आज जास्त मोलाचा वाटला. रुबाब वागण्यात नाही तर जगण्यात दिसायला हवा. संपत्तीने नाही तर माणुसकी जवळ ठेवून वागणारे लोक खरे श्रीमंत असतात. नेत्राने सुधाची माफी मागितली व म्हणाली, सुधा, मला तू श्रीमंत वाटायचीस, कारण निस्वार्थी प्रेम, काळजी करणारा नवरा व तुझी दोन सोन्यासारखी मुलं बघून मला तुझ्या आयुष्याचा नेहमी हेवा वाटायचा. केवळ मी तुला कधी दाखवला नाही, असं म्हणत ती सुधाच्या गळ्यात पडली. सुधाला आज समजलं होतं की ती किती श्रीमंत आहे ते. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.